प्रत्येक युगांमध्ये अनेक महापुरुषांनी जन्म घेतले आहेत. प्रत्येक देशांमध्ये महापुरुषांनी जन्म घेतला आहे आणि आपल्या कथा पुढील पिढीसाठी कशा प्रेरणादायी ठरतील म्हणून लिहून ठेवले आहे. त्याचप्रमाणे आपल्या भारत देशातील महाराष्ट्र या पावन पुण्यभूमीवर एका महापुरुषाने जन्म घेतला, ते म्हणजेच आपल्या सर्वांच्या मनावर राज्य करणारे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. आजच्या माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नजरेतील स्वराज्य. प्रतिपंचद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासनो शिवसैष्या मुद्रा भद्राई राजते. खरोखरच छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म होऊन जवळजवळ चारशे वर्ष होत चालली आहेत, तरीही प्रतिपदेच्या तिथीपासून चंद्राच्या कला जशा वाढत जातात त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती, महानता आणि त्यांच्याबद्दल आपल्या मनातील असणारे आकर्षण हे वाढत आहे आणि म्हणूनच त्यांची महती संपूर्ण जगभरात पसरत आहे. हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचे हे जिजामाता आणि शहाजीराजांचे एक स्वप्न होते. त्यासाठी त्यांनी शिवरायांना बालवयातच उत्तम संस्कार केले. त्यांनी शिवरायांना सांगितले, प्रत्येक पराक्रमी राजाचे एकच ध्येय, ते म्हणजेच जे पारतंत्र्यात असतात त्यांना स्वातंत्र्य मिळवून देणे. त्यासाठी त्यांनी शिवरायांना सांगितले, सीतेचे हरण करणाऱ्या रावणाचा वध करणारा राम किती पराक्रमी होता, बकासूरचा वध करून दीनदुबळ्या लोकांची सुटका करणारा भीम किती पराक्रमी होता. अशा प्रत्येक गोष्टीत त्यांनी पराक्रमी पुरुषाला भगवंतांचे स्थान दिले, तर स्वातंत्र्याला ध्येयाचे स्थान दिले. जिजाऊंनी ज्या गोष्टी शिवरायांना सांगितल्या त्या पारतंत्र्यात सुरू झालेल्या आणि स्वातंत्र्यात संपलेल्या. जिजाऊंनी लहानपणी दिलेल्या शिकवणीची त्यांनी आयुष्यभर पालन केले. त्यांनी कधीही दीनदुबळ्या लोकांवर अन्याय केला नाही आणि दुसऱ्यांनाही करू दिला नाही. त्यांनी स्त्रियांचा नेहमी आदर केला. त्यांच्या स्वराज्यात स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्याचे हात कलम केले जात होते. माया बहिणींवर वाकडे नजर करणारे डोळे काढले जात होते. न्यायाची परिभाषा स्पष्ट होती. अन्यायाला जिथल्या तिथे वाचा फोडली जात होती. मग मग तो नातेवाईक असो वा परका असो, सर्वांना एक समान न्याय होता. शत्रूच्या स्त्रियांना सन्मानाने पाठवल्याची अनेक उदाहरणे आहेत. जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यांकडून पराभव होऊ लागला तर स्त्रियांचे वस्त्रे घालून पलायन करा असे सांगून अनेकांनी आपले प्राण वाचवले आहेत. कारण त्या सर्वांनाही माहिती होते की शिवरायांचे सैन्य स्त्रियांवर कधीही अत्याचार करणार नाही.
असे होते महाराजांच्या नजरेतील स्वराज्य. पण या उलट आजची परिस्थिती पहा. आज दिवसाढवळ्या महिलांना पेटवले जात आहे, त्यांच्यावर अत्यंत नीच पद्धतीने अन्याय अत्याचार केले जात आहे. इतके सगळे सुसज्ज साधने यंत्रणा असताना देखील मणिपूर येथील घटना आठवते आणि अंगावर जोराचा काटा येतो आणि वाटते महिलांच्या सुरक्षिततेबाबत आपण खरंच कमी पडत आहोत. परंतु महाराजांच्या स्वराज्यात महिलेला जितका सन्मान आणि संरक्षण मिळालेले ते आजपर्यंत मिळालेले नाही असे खेदाने म्हणावे लागते. महाराजांना त्यांना हवे तसे त्यांच्या नजरेतील त्यांनी स्वराज्य निर्माण केले. त्यांच्या स्वप्नातील त्यांच्या नजरेतील स्वराज्य जपण्याचा आपण खरंच प्रयत्न करत आहोत का? महाराजांमध्ये संयमीपणा, आत्मविश्वास, स्वाभिमानी, शुद्धशीलता, सर्व धर्म समभाव, कुशल योद्धा, प्रयत्नवादी, सत्यवादी, स्त्रियांचा सन्मान करता आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे निर्व्यसनी, एवढे सगळे गुण महाराजांमध्ये एकवटलेले आहेत. यातील एक जरी गुण आजच्या नवीन तरुण पिढीने अंगी घेतले तर महाराजांच्या नजरेतील स्वराज्य नक्कीच निर्माण होईल. शिवरायांच्या स्वप्नातील स्वराज्य जर आपल्याला घडवायचे असेल तर त्या अगोदर आपल्याला आपल्या स्वतःत बदल करावा लागेल. देशातील घडलेल्या घटनांना कायमचा
आळा आळा बसवावा लागेल.
आळा बसवावा लागेल, स्त्रियांचे रक्षण करावे लागेल, गड व किल्ल्यांचे रक्षण करावे लागेल. ज्या दिवशी या देशातील प्रत्येक स्त्री कोणालाही न घाबरता अगदी अभिमानाने बाहेर पडेल, ज्या दिवशी इथल्या प्रत्येक अन्यायाला, अत्याचाराला, गुलामीला, आतंकवाद स्त्री असेल, तेव्हाच खऱ्या अर्थाने महाराजांच्या नजरेतील स्वराज्य आजही नक्कीच निर्माण होईल. धन्यवाद.